शेतकऱ्यांना ज्या ज्वलंत प्रश्नाशी झगडावं लागतंय तो म्हणजे मार्केटिंग, अर्थात बाजारपेठ. आज उत्पादन कसं घ्यावं आणि कोणत्या पद्धतीचं, कोणत्या गुणवत्तेचं घ्यावं, ही सर्व माहिती आज आपण पाहतो की विविध विद्यापीठांमध्ये, संशोधन केंद्रांमध्ये, कृषी विज्ञान केंद्रामध्ये एव्हाना शेतकऱ्यांच्या हातात असणाऱ्या स्मार्टफोनमध्ये, मोबाईलमध्ये सुद्धा उपलब्ध आहे आणि तशा पद्धतीने हे सगळे शेतकरी शेती करत असतात. उत्पादित झालेला माल ज्यावेळेस विक्रीला येतो तेव्हा खरी गंमत असते, तेव्हा खरा कस असतो. आणि मग कधीकधी अशी परिस्थिती येते की टोमॅटो 25 रुपये किलो, 30 रुपये किलो, 40 रुपये किलो, आणि मग असंही आपण बघतो की हाच टोमॅटो रस्त्यावर फेकून द्यावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला निश्चितपणे समजत नाही की आपण कशा पद्धतीची शेती केली पाहिजे, कुठलं पीक कधी लावलं पाहिजे आणि मग कुठल्या पिकाला कधी बाजारपेठ उपलब्ध होईल. ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित कृषी विज्ञान केंद्राने करार शेती म्हणजेच कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या संदर्भामध्ये कंपनी आणि शेतकरी यांच्यामधला दुवा म्हणून काम करण्याचं सुरुवात केली. कृषक 2017मध्ये याचं एक स्वतंत्र दालनसुद्धा उभं केलं आणि आपल्याला असं दिसतं की आज जसं ऊस या पिकाला कुठंतरी हमी भाव असल्यामुळं शेतकरी राजा या पिकाकडे वळतो, परंतु आजसुद्धा जिथं दुष्काळी परिस्थिती आहे, पाण्याची दुर्भिक्षता आहे आणि पाणी उपलब्ध नाही शेतीला मोठ्या प्रमाणात, ज्याला आपण कोरडवाहू भाग म्हणतो, अशा शेतकऱ्यांनी काय करायचं मग? आज दिवसेंदिवस जमिनीचं क्षेत्र कमी होत चाललेलं आहे आणि मग उपलब्ध पाण्यावर जे काय पीक करू त्याला जर दर नाही मिळाला तर तो शेतकरी कोलमडून जातो, तो शेतीवरचं त्याचं मन कमी होतं. अशा परिस्थितीमध्ये करार शेती अर्थात कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग हा एक खूप चांगला उपाय होऊ शकतो. असं बघा की करार शेती म्हणजे नक्की काय आहे की कोणीतरी कंपनी आली आणि शेतकऱ्यांनी माल दिला, असं एवढी संकुचित संकल्पना या करार शेतीची नाही. तर करार शेतीमध्ये करार करून घेणारी कंपनी म्हणजे विकत घेणारी कंपनी, मग ती कंपनी देशांतर्गत किंवा देशाच्या बाहेर, ज्याला आपण एक्सपोर्ट म्हणतो, त्या एक्सपोर्टसाठी माल घेत असेल आणि पुरवठादार शेतकरी जो माल उत्पादित करतो, मग तो फळे असतील, भाजीपाला असेल किंवा दूध असेल, दुग्धजन्य पदार्थ असतील, असे पदार्थ, असे फळं, असे भाजीपाला विशिष्ट गुणवत्तेचा, विशिष्ट निकषाचा उत्पादित करायचा, त्याचे निकष कराराप्रमाणे ठरलेले असतील त्या पद्धतीनं तो उत्पादित करायचा. मग त्याच्यामध्ये A grade, B grade, C grade अशा पद्धतीचा जो माल असतो त्यातला ए ग्रेड माल एका विशिष्ट किमतीला कंपनी किंमत ठरवून देते आणि मग तो माल ती कंपनी मे बी एक्सपोर्ट करते किंवा देशांतर्गत बाजारपेठामध्ये जे मॉल्स आहेत तिथं विक्रीला ठेवते. या ए ग्रेड मालाला चांगला दर मिळतो. बी ग्रेडचा जो माल आहे तो देशांतर्गत बाजारपेठेमध्ये विकला जातो आणि सी ग्रेडचा माल हा बहुतेक प्रोसेसिंग कंपनीकडे जातो. आता याच्यामध्ये करार करून घेणारी जी कंपनी आहे ही कंपनी काही शेतकऱ्यांना म्हणजे इंडिव्हिज्युअल शेतकरी असतील किंवा शेतकऱ्यांचा गट असेल. आता आज आपण बघतो की फार्मर्स प्रोड्युसर कंपन्या आहेत. मग फार्मर्स प्रोड्युसर कंपन्यांच्यामध्ये 100 शेतकऱ्यांचा सहभाग असेल तर अशा कंपन्यांना एकत्रित आणि वर्षभर पुरवठा करणारी शेतकऱ्यांचा गट मिळतो आणि मग इथं कुठंतरी शाश्वत असते. तर अशा या करार शेतीमध्ये पीक कोणतं पीक घ्यायचं, ते कधी घ्यायचं, त्याची गुणवत्ता काय असली पाहिजे, त्याचे निकष काय असले पाहिजेत आणि मग त्याची ठराविक किमतीनं तो विकत घेतला जातो आणि तो पुढे पाठवला जातो. याला आपण करार शेती असं म्हणतो.